नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये सर्व खवय्यांचे मनापासून स्वागत आहे. सकाळी उठता क्षणी आपण सर्वात झटपट नाश्ता बनवतो पोहे, नंतर उपमा, नंतर इन्स्टंट चटणी किंवा झटपट डोसा. पण हे सोडून आपल्याला काहीतरी वेगळं खायचं असेल, ते सुद्धा पोहे वापरून असं काहीतरी इन्स्टंट बनवायचं असेल तर ही रेसिपी एकदा नक्की पहा. तुम्हाला कोणतीही डाळ भिजवण्याची गरज पडणार नाही, कोणतीही पूर्वतयारी करण्याची गरज पडणार नाही. फक्त तुम्हाला 10 ते 15 मिनिटात ही रेसिपी बनवता येईल. तर आज मी तुम्हाला पोह्यापासून मऊ लुसलुशीत, जाळीदार, पचायला हलका फुल आणि एकदम हलका स्पंजसारखा अगदी खमण ढोकळ्यासारखा ढोकळा बनवून दाखवणार आहे. बनवायला खूपच सोपा आहे. ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. एक मोठंसं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे किंवा लहानसं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक मोठी वाटी पोहे घ्यायचे आहेत. ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. अशी कोणतीही वाटी सेट करून ठेवा, म्हणजे काय होतं, माप परफेक्ट निघालं सर्व जिन्नसांचं तर रेसिपी अजिबात चुकत नाही. पोहे घेताना थोडंसं ह्याला चाळून घ्या, ह्याच्यामधला डस्ट बाहेर निघायला पाहिजे आणि बारीक बारीक कचरा असतो तो बाहेर निघायला पाहिजे. आणि जे आपण रेग्युलर पोहे वापरतो ना पोहे बनवायला, जाड पोहे, तेच पोहे वापरायचं आहे. ह्याला भिजवण्याची काहीच गरज नाही. अगोदर ह्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून एकदम बारीक आपल्याला वाटून घ्यायचं आहे. पोहे बारीक वाटून झालं की त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. शक्य असेल तितके मी पोहे एकदम बारीक वाटून घेतलेले आहे. पाहू शकता अशी फाईन पावडर तयार करून घ्यायची आहे. आता जितक्या क्वांटिटीमध्ये मी पोहे घेतलेले होते त्याच वाटीने मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. म्हणजेच की 1 कप पोह्यासाठी आपल्याला 1 कप बारीक रवा पाहिजे. आणि ह्यासोबतच सेम क्वांटिटीमध्ये दही घ्यायची आहे. दही जास्त आंबट नाही म्हणून मी दही जास्त घेतलेली आहे. तुम्ही जास्त दही आंबट घेत असाल तर 1 किंवा 2 चमचे दही वापरलं तर काही हरकत नाही. आता ह्याच वाटीने अगोदर आपल्याला 1 वाटी पाणी मिक्स करायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि चांगल्या प्रकारे सर्व जिन्नसांना एकजीव करायचं आहे. अगोदर एकच वाटी पाणी मिक्स करायचं आहे आणि मीडियम थिकमध्ये हे बॅटर अगोदर तयार करून घ्यायचं आहे. तुम्हाला दही नाही वापरायचं असेल तर काय वापरायचं ते मी तुम्हाला पुढे सांगतो, ज्याच्याने ढोकळा एकदम मऊ लुसलुशीत आणि जाळीदार पडायला पाहिजे, अगदी खमण ढोकळ्यासारखा. थोडंसं पाणी कमी पडलेलं आहे, आणखीन 1 वाटी पाणी वापरायचं आहे आणि मीडियम थिकमध्ये हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे बारीक रवा नसेल, जाड रवा असेल तर थोडंसं मिक्सरला त्याला फिरून घेतलं तरी चालेल किंवा पोहे वाटतानाच थोडंसं मिक्सरला फिरवून घेतलं तरी चालेल. म्हणजेच की जाड रव्यालाच मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे पोह्यासोबतच. तर मंडळी आपण पाहू शकता इतकं घट्टसर आपल्याला बॅटर अगोदर तयार करून घ्यायचं आहे. असं पीठ तयार करून घेतलं की आता ह्याच्यामध्ये आपण रवा वापरला आहे आणि पोहे वापरलेला आहे. रवा आणि पोहे चांगल्या प्रकारे भिजायला पाहिजे. स्पेशली रवा चांगल्या प्रकारे भिजायला पाहिजे, पोह्याला भिजायला वेळ लागत नाही.
रवा चांगल्या प्रकारे भिजला की मस्त प्रमाणामध्ये फुलतो आणि रिझल्ट एकदम परफेक्ट येणार बरं का. म्हणून आपल्याला एक 7 ते 8 मिनिटं, जास्तीत जास्त 10 मिनिटापर्यंत ह्याला रेस्ट द्यायची आहे. आता जोपर्यंत रवा चांगल्या प्रकारे भिजून सेट होत नाही तोपर्यंत मस्त खमंग लाल चटणी मी तुम्हाला बनवून दाखवतो. त्यासाठी इथे एक पॅन घ्यायचा आहे आणि पॅन मध्ये जवळपास 2 ते 3 चमचे तेल घेऊया आणि तेल चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचं आहे. वाटलंच तर तुम्ही बटरचा लहान तुकडाही वापरू शकता. तर तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की 1 ते 1.5 चमचा चण्याची डाळ घ्यायची आहे आणि तितक्याच प्रमाणामध्ये उडदाची डाळ घ्यायची आहे. एक 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 2 ते 3 लहान तुकडे आलं. आता या सर्व जिन्नसांना ह्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, गॅस आपल्याला एकदम मंद आचेवर करायचा आहे, कारण की गॅस आपण फास्ट करून परतवून घेतलं दोन्ही डाळी करपतील, म्हणून गॅसला आपल्याला एकदम स्लो ठेवायचा आहे. फक्त ह्याचा कच्चेपणा जाईपर्यंत ह्याला परतवून घ्यायचा आहे. डाळीचा कच्चेपणा गेला आहे आणि थोडीशी डाळ लाल झालेली आहे. तर ह्या वेळेस हा एक मोठ्या आकाराचा कांदा मी घेतलेला आहे आणि तितक्याच क्वांटिटीमध्ये टमाटर सुद्धा घेतलेला आहे. आपल्याला कांदे आणि टमाटरला बारीक कापून घ्यायचं नाही आहे, मोठाड मोठाड कापून घ्यायचं आहे आणि ह्याचा पूर्ण कच्चेपणा जाईपर्यंत 1 ते 2 मिनिटापर्यंत ह्याला परतून घ्यायचा आहे. जास्त ह्याला शिजवून घेऊ नका, फक्त ह्याचा कच्चेपणा जाईपर्यंतच आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांद्याला हलकासा कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. एकदम झटपट अशी ही चटणी बनते. तुम्ही वाटलंच तर कांदा आणि टमाटरला कच्चं वापरून सुद्धा चटणी बनवू शकता, पण त्याच्यामुळे काय होणार, चटणी जास्त वेळ टिकणार नाही, म्हणजे जवळपास 8 ते 10 तासच टिकणार. आणि असं शिजवून घेतलं दोन्ही जिन्नस तर चटणीला तुम्ही 2 ते 3 दिवस टिकवून खाऊ शकता. कांद्याला थोडासा हलका रंग आलेला आहे आणि टमाटरचाही कच्चेपणा पूर्ण गेलेला आहे. तर यावेळेस गॅस बंद करा व ह्या जिन्नसांना चांगल्या प्रकारे थंड करून घ्या. तर हे सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे थंड झाल्यावरच मिक्सरच्या भांड्यात आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता ह्याला आंबूस चव येण्यासाठी इथे थोडीशी चिंच वापरायची आहे. जास्त चिंच वापरू नका, तुमचे टमाटर कमी आंबट असेल तरच चिंच जास्त वापरा. आता ही आंबूस चव बॅलन्स होण्यासाठी आपल्याला 1 चमचा लाल तिखट वापरायचा आहे, चवीनुसार मीठ. आता थोडंसं पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे. ह्याला बारीक वाटताना आणखीन पाण्याची गरज पडेल. तुम्हाला जशी चटणी खायला आवडते तसे पातळ किंवा घट्ट ह्याला वाटून घ्यायचं आहे. चटणी वाटून झाली की ह्याला एका मोठ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचे आहे. आणि पाहू शकता चटणी मी इतकी घट्ट वाटून घेतलेली आहे, कारण की मला घट्टच चटणी आवडते. तुम्ही वाटलाच तर ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करू शकता किंवा ह्याला वाटताना थोडंसं पाणी वापरून ह्याला पातळ करू शकता. आणि चटणी एकदम बारीक वाटून घेतलेली आहे. आता फटाफट मी तुम्हाला तडका बनवून दाखवतो. तर इथे तडका बनवण्यासाठी मी इथे तडका पॅनमध्ये 2 ते 3 लहान चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. आता ह्या तेलामध्ये 1 चमचा मिक्स मोहरी जिरा घेऊया आणि मोहरी जिरा चटकायला लागलं की पाव चमचा हिंग घ्यायची आहे. हे बेडगी मिरच्या आहेत 2 आणि थोडेसे कढीपत्ता आहे. आता यांना चांगल्यापैकी परतून घ्यायचं आहे. एक 10 ते 15 सेकंद याला परतून घेतलं की तडका पूर्णपणे तयार झालेला आहे. आता ह्याच्यावर असं पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही असं तडका आणि हे सर्व जिन्नस फ्राय करून घेतले तर जवळपास 2 ते 3 दिवस हे फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही खाऊ शकता, म्हणजे 2 ते 3 दिवस हे आरामात टिकतील. चला तर पूर्णपणे चटणी तयार झाली आहे. फटाफट आपण नाश्ता बनवून घेऊ.
तर मंडळी 8 ते 10 मिनिटं झालेली आहेत. रवा चांगल्या प्रकारे फुलला आहे. रव्याला भिजत ठेवलं की रवा मस्तपैकी फुलतो. आता ह्या बॅटरपेक्षा आपल्याला थोडंसं पातळ बॅटर पाहिजे, म्हणजे जास्त घट्ट नाही पाहिजे ना जास्त पातळ पाहिजे, मीडियम थिकमध्ये हा बॅटर बनवायचा आहे. पण ह्यामध्ये पाणी टाकण्या अगोदर आपण ह्याच्यामध्ये काही जिन्नस मिक्स करू. सर्वप्रथम मी इथे 1 चमचा तेल वापरत आहे. तेल वापरल्याने काय होतं, ढोकळा एकदम मऊ होतो आणि ओलावा टिकून राहतो. ओलावा टिकून राहिल्यामुळे जाळी पडण्यास मदत होते आणि ढोकळा एकदम हलका फुल होतो, म्हणून इथे तेल वापरत आहे. पाव चमचा सायट्रिक ॲसिड वापरत आहे. मी दही आणि सायट्रिक ॲसिड दोन्ही वापरत आहे. तुम्ही दही वापरत नसाल तर तुम्ही अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड वापरू शकता, किंवा तुम्हाला सायट्रिक ॲसिड वापरायचं नसेल म्हणजेच की लिंबू सत्व वापरायचं नसेल तर 1 ते 2 लिंबाचा रस वापरला तरी चालेल. आता सायट्रिक ॲसिड आणि दहीची चव बॅलन्स राहण्यासाठी इथे आपल्याला 1 ते 1.5 चमचा साखर वापरत आहे. साखर वापरणं महत्त्वाचं आहे, कारण की साखर चव बॅलन्स करते, जास्त आंबट होऊ देत नाही ढोकळ्याला, म्हणून इथे मी साखर वापरली आहे. तुम्ही जास्त प्रमाणामध्ये आंबट वापरत नसाल तर साखरेचं प्रमाण थोडंसं कमी करू शकता अथवा नाही वापरलं तरी काही हरकत नाही. आता याच्यामध्ये आपल्याला एक पाव वाटी पाणी वापरायचं आहे आणि हलक्या हाताने अगोदर या सर्व जिन्नसांना या बॅटरमध्ये एकजीव करायचा आहे. रेसिपी भरपूरच सोपी आहे, कोणतीही पूर्वतयारी न करता अगोदर आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर मंडळी आपण पाहू शकता मीडियम थिकमध्ये असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तुमच्यासमोर मी पाव वाटी पाणी मिक्स केलं होतं, आणखीन पाव वाटी ह्याच्यामध्ये पाणी मिक्स केलं आहे, म्हणजे टोटल बॅटर सेट झाल्यानंतर अर्धी वाटी पाणी ह्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. आता या बॅटर आपल्याला 2 मिनिटापर्यंत एका बाजूने फेटून घ्यायचं आहे आणि बॅटर एकदम हलकं फुल करून घ्यायचं आहे. तर मंडळी 2 मिनिटापर्यंत एका बाजूने बॅटरला फेटून घेतल्यामुळे ह्याच्यामध्ये हवा भरली जाते आणि जाळी पडण्यास जास्त मदत होते. तर ह्या बॅटरमध्ये मी ना इनो वापरणार आहे ना सोडा वापरणार आहे, तरीसुद्धा एकदम मऊ लुसलुसीत आणि जाळीदार होणार हा ढोकळा. ह्याच्यामध्ये मी बेकिंग पावडर वापरणार आहे. जे आपण केक बनवण्यासाठी बेकिंग पावडर वापरतो ना, ते बेकिंग पावडर वापरायचं आहे, सोडा नाही वापरायचा. सोड्याने रिझल्ट वेगळा येतो, बेकिंग पावडरने रिझल्ट एकदम परफेक्ट येतो. तुम्हाला जाळीदार पाहिजे असेल आणि मऊ लुसलुसीत पाहिजे असेल तर पाव चमचा पोहे खायच्या चमच्याने बेकिंग पावडर वापरायचा आहे आणि सोबतच अर्धा ते 1 चमचा पाणी टाकायचं आहे आणि चांगल्या प्रकारे आणखीन एकाच मिनिटापर्यंत फेटून घ्यायचं आहे. हलक्या हाताने फेटायचं आहे, जोरजोरात फेटून घेऊ नका. हलक्या हाताने फेटलं की पीठ चांगल्या प्रकारे फुगतं, म्हणून जोरात फेटायचं नाही. जोरात फेटल्यावर ह्याचा ॲक्टिव्हनेस उडून जाईल. तर मंडळी आपण पाहू शकता एकाच मिनिटापर्यंत बॅटरला फेटून घेतलं हलक्या हाताने तर बॅटर कसं मस्त फुगलेलं आहे आणि परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे. अशी परफेक्ट कन्सिस्टन्सी पाहिजे, पुन्हा एकदा पाहून घ्या. तर मंडळी ढोकळा बनवण्यासाठी अशी पसरट प्लेट घ्यायची आहे आणि अशी उंच काटवाली प्लेट घ्यायची आहे आणि मगच त्याच्यामध्ये आपल्याला संपूर्ण बॅटर काढून घ्यायचं आहे. तुमच्याकडे केक ट्रे असेल तर काम आणखीनच जास्त सोपं होईल. संपूर्ण बॅटर अगोदर आपल्याला या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि प्लेटला खालच्या बाजूला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. ढोकळा डिमोल्ड एकदम सहज व्हायला पाहिजे.
तर इथे अगोदरच पूर्वतयारी करून घ्यायची आहे. एखादी मोठीशी कढाई घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी घ्यायचं आहे. पाणी चांगलं कडकडीत गरम झालं की असं रिंग स्टँड ठेवायचं आहे. तुमच्याकडे रिंग स्टँड नसेल तर कोणतीही मोठी पसरट वाटी तुम्ही घेऊ शकता. आता हळवारपणे ही प्लेट सेंटरला ठेवायची आहे. गॅस मध्यम आचेवर करायचा आहे, झाकण लावायचं आहे आणि 10 ते 12 मिनिटापर्यंत स्टीम करून घ्यायचं आहे. 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत मंडळी. आता झाकण काढायचं आहे. अरे वा मंडळी, पाहू शकता काय टम्म फुगलेला आहे. तुम्हाला एक महत्त्वाची टीप देतो, हा ढोकळा परफेक्ट वाफलेला आहे तरी सुद्धा एकदा चाकूने चेक करा. चाकूला थोडंसं बॅटर ओलं लागत असेल तर आणखीन 5 मिनिटं तुम्ही याला स्टीम करून घेऊ शकता. आता ही प्लेट काढायची आहे आणि पूर्णपणे अगोदर थंड करून घ्यायची आहे. तर मंडळी, प्लेट चांगल्या प्रकारे थंड झालेली आहे. आता काय करायचं आपल्याला, अगोदर ह्याची कडं मोकळी करून घ्यायची आहे. प्लेट थंड झाल्यावरच ह्याची कडं आपोआप मोकळी होतात बरं का. असं कडं अगोदर मोकळी करून घ्या, मगच ह्याला हातावर असं उलटून घ्या किंवा एखाद्या टेबलावर किंवा पोळी पाटावर असं उलटून घ्यायचं आहे आणि हलकसं टॅप करायचं आहे. पाहू शकता काय जबरदस्त हा ढोकळा तयार झालेला आहे आणि ताटलीला अजिबात चिटकलेला नाही. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार आकार देऊ शकता. मी याला चौकोन आकार देत आहे खमण ढोकळ्यासारखाच. तुम्ही वाटलं तर काजू कतलीसारखा आकार दिला तरी काही हरकत नाही. ह्याला अगोदर आकार देतो, मग फटाफट आपण तडका बनवून घेऊया. तर मंडळी, ढोकळ्याला आकार देऊन मी असं पोळीपाटावर काढून घेतलेला आहे आणि पाहू शकता आकारही मस्त निघालेला आहे आणि एकदम हलका फुल झालेला आहे, एखाद्या स्पंजप्रमाणे झालेला आहे. हे पहा, जबरदस्त असा स्पंजी मऊ लुसलुसीत जाळीदार हा ढोकळा तयार झालेला आहे. आता ह्याची आपण फटाफट फोडणी तयार करून घेऊया. तर इथे ढोकळ्यासाठी आपल्याला तडका बनवायचा आहे. पॅनमध्ये आपल्याला 2 ते 3 लहान चमचे तेल घ्यायचं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी चटकायला लागली की ह्याच्यामध्ये आपल्याला 6 ते 7 हिरव्या मिरच्या अशा उभ्या कापलेल्याच पाहिजे किंवा अख्ख्या टाकल्या तरी चालतील. थोडंसं कढीपत्ता आणि पाव चमचा हिंग टाकायचा आहे आणि या सर्व जिन्नसांना काही सेकंदच परतून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्यांचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. तर मंडळी, असं काही सेकंद परतून झालं की ह्याच्यामध्ये आपल्याला 1 ते 2 चमचे पाणी टाकायचं आहे आणि आता गॅस चालू करायचा आहे आणि चांगल्या प्रकारे पाण्यामध्ये हा तडका ढवळून घ्यायचा आहे आणि हलकीशी उकळी येण्याची वाट पाहायची आहे. तर पाहू शकता मंडळी, हलकीशी उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि तडक्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. अशी फोडणी तयार झाली की हळवारपणे या ढोकळ्यावर आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. ना तांदूळ भिजवायचं ना डाळ भिजवायची. जबरदस्त पांढरा शुभ्र मऊ लुसलुशीत ढोकळा तुम्ही सुद्धा बनवू शकता. दिसायला जितका सुंदर दिसतो खाण्यासाठी तितकाच भन्नाट झालेला आहे. जिभेवर ठेवताच विरघळणारा हा ढोकळा प्रत्येकाला आवडेल. मी तुम्हाला तोडून दाखवतो. पाहू शकता मंडळी, काय परफेक्ट जाळी पडलेली आहे आणि एकदम स्पंज प्रमाणे झालेला आहे. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी, अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.